नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 18 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं हे आपण पाहणार आहोत. नागराज प्रियाला तिच्या लहानपणीच्या वस्तू व फोटो दाखवून तिला धमकावत असतो. तेव्हा महिपत म्हणतो, नागराज शेठ, तुम्ही त्या पोरीला अणुबॉम्ब दाखवला म्हणून ती किती घाबरली हे बरं दिसतं का? तेव्हा नागराज त्याला म्हणतो, खरा अणुबॉम्ब तर आमच्या घरी आहे. महिपत, प्रत्येक भिंतीवर खऱ्या तन्वीचा फोटो आहे. रडणाऱ्या तन्वीचा, हसणाऱ्या तन्वीचा, आईबरोबर, बाबांबरोबर सगळीकडे तिचेच फोटो आहेत. प्रिया, मधुभाऊंना एकदा घरी बोलावूया का जेवायला? मग फोटो बघून मधुभाऊ म्हणतील, अरे ही तर आमची सायली. मित्रांनो, प्रिया खूप घाबरते आणि बघत असते. तेव्हा महिपत म्हणतो, तुमच्या ॲक्सिडेंटजवळ सापडली होती ही. प्रियाचा मग खेळ खलासच. मित्रांनो, प्रिया खूप घाबरते. तेव्हा साक्षी म्हणते, प्रिया, तुला या सगळ्या पोकळ धमक्या नाही ना वाटत? तेव्हा प्रिया म्हणते, नाही, मला माहीत आहे तुम्ही एका मिनिटात माझं खरं रूप बाहेर आणू शकता. हे बघा, मी अजूनही सुभेदारांची प्रॉपर्टी मिळवण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा साक्षी चिडून तिला म्हणते, आता खूप उशीर झालाय, तुझी आम्हाला काहीच गरज नाही, जेव्हा असेल तेव्हा ये, जा इथून. मित्रांनो, प्रिया म्हणत असते, मला एक चान्स द्या, मी आत्ता चुकणार नाही. मित्रांनो, प्रियाचं कोणीच ऐकून घेत नाही. तेव्हा साक्षी प्रियाला ढकलून देते. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही मला असं बाहेर नाही काढू शकत. तेव्हा मग नागराज म्हणतो, हो, मग मातीत गाडू शकतो ना आम्ही. मित्रांनो, आता हे ऐकून घाबरलेल्या प्रियाला साक्षी, महिपत आणि नागराज यांनी तिला मातीमध्येच गाडलं आहे असं दृश्य तिच्या डोळ्यासमोर येतं. त्यावेळी ती खूप घाबरलेली असते. मित्रांनो, मग नंतर साक्षी प्रियाच्या हाताला धरून तिला घराबाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. तेव्हा महिपत आणि नागराज प्रियावर हसत असतात. तेव्हा प्रिया म्हणत असते, साक्षी प्लीज मला एकटीला पाडू नका, मी कुठे जाऊ? त्या किल्लेदारला काहीही सांगू नका प्लीज, दार उघडा. मित्रांनो, प्रिया खूप विनवण्या करत असते, पण तिचं कोणीही ऐकून घेत नाही. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली लवकर उठून तिचं आवरून अंगण साफ करत असते आणि झाडांना पाणीही घालत असते. तेव्हा ती तिच्या घराकडे बघत असते आणि आनंदातही असते. मित्रांनो, नंतर सायली तुळशीला पाणी घालते. त्यावेळी ती तुळशीचे पूजन करते आणि भक्तिगीतही म्हणत असते. तिचा आवाज ऐकून झोपलेला अर्जुन जागा होतो आणि बाहेर येतो. तोही खूप खुश होतो. तसेच सायलीचा आवाज ऐकून घरातील इतर मंडळीही बाहेर येतात आणि सायलीला बघून पुन्हा ते घरामध्ये जातात. आता अर्जुन तोंड धुवायला पाईप घेतो, पण पाणी खूप थंड असल्यामुळे तो पटकन तोंड धुतो आणि सायलीच्या साडीला पुसतो. मित्रांनो, आता इकडे घरात सायली अर्जुनला बघून सगळे चिडलेले असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हे गेले नाहीत दोघेजण? तेव्हा कल्पना तिला सांगते, नाही, आम्ही तुम्हाला रात्रीच सांगणार होतो, पण तुम्ही डिस्टर्ब व्हाल म्हणून नाही सांगितलं. शिवाय यांना आशा होती सकाळपर्यंत ते दोघे निघून जातील. मित्रांनो, अस्मिताही म्हणते, काही जाणार नाही ते दोघे, त्यांची नाटकं सुरू झालीत. त्या सायलीला दाखवायचंय का आदर्श सून आहे ते? तेव्हा अश्विनही म्हणतो, आज कितीतरी दिवसांनी उशिरापर्यंत झोपायला मिळणार होतं, पण नेमकं हिने झोपमोड केली. प्रतापराव म्हणतात, पण आपण का हे सहन करतोय? ते काही नाही, मी त्यांना आत्ताच्या आत्ता जाऊन इथून निघून जायला सांगतो. तेव्हा पूर्णाजी प्रतापला थांबवते आणि म्हणते, नको थांब, आता मला आपल्या घरात वाद नको आहेत. तो हट्टाला पेटलाय. आपण अर्जुनला आणि त्याच्या बायकोला गप्प करू शकत नाही. त्यापेक्षा आपणच आपले कान बंद करूयात. मित्रांनो, अश्विन म्हणतो, होय, मी आजच नवीन इयरपॉड घेणार आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो, माझ्यासाठी पण मागव रे. मित्रांनो, आता इकडे बाहेर सायली तुळशीची पूजा करत असते. तेव्हा घरातील सर्वच मंडळी पूर्णाजी, कल्पना, प्रताप, अश्विन आणि अस्मिता बाहेर येऊन उभे असतात. तेव्हा अर्जुन तयार होऊन येत असताना त्यांना बघतो. तेव्हा तो त्यांच्याजवळ जाऊन उभा राहतो आणि सायली भक्तिगीत म्हणत असते. हे बघून तो हात जोडतो आणि म्हणतो, अरे वा, सुभेदारांची सकाळ अशीच व्हायला हवी देवी आई. मित्रांनो, अर्जुन हे मुद्दामच म्हणत असतो. तेव्हा मग अर्जुन सायलीजवळ येतो आणि तुळशीची पूजा करून तुळशीला नमस्कार करतो. मित्रांनो, मग पूर्णाजी, कल्पना, प्रताप, अश्विन आणि अस्मिता पुन्हा आतमध्ये जातात. तेव्हा मग अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही पूजा करत होतात ना, तेव्हा मागे ऑडियन्स गोळा झाला होता, म्हणजे सगळे सुभेदार. तेव्हा सायली म्हणते, चिडले होते का होते? तेव्हा मग अर्जुन सांगतो की काय माहीत, पण काही बोलले नाहीत. याचाच अर्थ तुम्ही जिंकलात सायली. मित्रांनो, सायली त्याला सांगते, ही काही स्पर्धा नाही हो, पण जेव्हा आपण जिंकू तेव्हा सगळे एकत्र जिंकू, कारण आपण कुटुंब म्हणून एकत्र असू. मित्रांनो, मग लगेच अर्जुन म्हणतो, संत सायली महाराज की जय. मित्रांनो, मग सायली हसते आणि म्हणते, पुरे पुरे, आवरून घ्या आता. तेव्हा अर्जुन तिला सांगतो, तुम्ही पण आवरून घ्या, आपल्याला बाहेर जायचं आहे. तेव्हा मग सायली हो हो असं म्हणते. मित्रांनो, आता इकडे प्रियाला स्वप्न पडलेलं असतं की नागराजने रविराज व सगळ्यांसमोर ती खरी तन्वी नाही असं सांगून टाकलेलं असतं आणि त्यानंतर मग रविराज चिडलेले असतात आणि तिच्या थोबाडीत मारतात. इतक्यात ती जागी होते आणि मोठ्याने म्हणते, नाही, कोणाला सांगू नका. मित्रांनो, तिचा आवाज ऐकून रविराज, प्रतिमा, सुमन, नागराज तिच्या रूममध्ये येतात आणि तिला रविराज विचारतात, स्वप्न पडलं का बाळा?
काय झालं तन्वी? तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा, मला स्वप्नच पडलं. मला स्वप्नात माझ्या लग्नाचा दिवस आठवला. अर्जुनशी माझं लग्न होतंय हे सायलीला सांगू नका अशी मी म्हणत होते, पण स्वप्नातही व्हायचं तेच झालं. मित्रांनो, तेव्हा नागराज तिला म्हणतो, नक्की हेच स्वप्न पडलं होतं का तन्वी? तेव्हा सुमन त्याला म्हणते, अहो आता काय तिची उलट तपासणी घेणार आहात काय? तिची अवस्था बघा आधी. तेव्हा रविराज म्हणतात, बाळा आता शांत हो, सगळं ठीक होईल, जास्त विचार नको करूस. मित्रांनो, आता प्रिया नाराज असल्याचं नाटक करत असते. मित्रांनो, आता इकडे अर्जुन सायलीला घेऊन कोर्टात आलेला असतो आणि तिथे तो रजिस्टर मॅरेज करणार असतो. तेव्हा तो कुसुम व चैतन्यालाही घेऊन आलेला असतो. वकिलांसमोर सायली अर्जुन रजिस्टर मॅरेजच्या डॉक्युमेंटवर सह्या करतात आणि साक्षीदार म्हणून चैतन्य आणि कुसुम सह्या करतात. तेव्हा वकील म्हणतात, तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटचा अर्ज दाखल झालाय, अभिनंदन. तेव्हा अर्जुन त्यांना thank you म्हणतो. नंतर वकील म्हणतो, 15 दिवसांनी आपण भेटू, 15 दिवसांनी तुमचं सर्टिफिकेट येईल. मित्रांनो, हे ऐकून अर्जुन आणि सायलीला खूपच आनंद होतो आणि चैतन्य आणि कुसुम त्या दोघांचं अभिनंदन करतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, लवकरच तुमचं मॅरेज सर्टिफिकेट येईल, मग तुम्ही कायद्याने नवरा बायको असाल. मग अर्जुन चैतन्याला thank you म्हणतो आणि तो सायलीला आनंदाने जवळ घेतो. आता इकडे अस्मिता तिच्या नवऱ्याकडेच म्हणजे सचिनकडे कॅनडाला जाणार असते, म्हणून तिची सगळी आवराआवर करत असतात. कल्पना म्हणते, ह्या चकल्या आमच्या जावईंसाठी घेऊन जा, आवडतात त्यांना खूप. तेव्हा अस्मिता म्हणते, कशाला हे ओझं, खूप सामान होतंय, मी ओझं कमी करायला बघते. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं कॅनडामध्ये चकल्या मिळणार आहेत का, मग जा ना घेऊन तू. मित्रांनो, हे सगळे बोलत असतात पण पूर्णाजी शांतच बसलेले असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, पूर्णाई काय झालंय? अगं ती तिच्या नवऱ्याकडे कॅनडाला चालली ना, तू तर खुश असायला हवंस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तो आनंद आहेच रे, पण आता तन्वी असती तर तिने तिची बॅग भरून दिली असती आणि इकडे तिकडे नाच नाच नाचली असती. अस्मिता आता खूप महिने इथे नाही ना, हे पाहून तिला वाईट वाटलं असतं. मित्रांनो, प्रतापराव म्हणतात, आपण तन्वीची आठवण काढणं थांबवायला हवं आता. तेव्हा पूर्णाजी म्हणते, पण मला तिची खूप आठवण येते, मला तिला फोन लावून दे ना. मित्रांनो, मग अस्मिता प्रियाला फोन लावते. तेव्हा प्रिया तिकडून म्हणते, हॅलो पूर्णाजी, बोल ना, कशी आहेस तू? तेव्हा तिकडे रविराज असतात, ते चिडून लगेच प्रियाच्या हातातील फोन काढून घेतात आणि म्हणतात, कोणाचा फोन आहे हे बघितलं होतंस ना तू, तरी पण उचललास? सुभेदारांच्या घरातल्या कोणाशीही फोनवर सुद्धा बोलायचं नाही. मित्रांनो, रविराज सरांचा राग ऐकून पूर्णाजी फोन ठेवतात आणि त्या दुखावतात. तेव्हा कल्पना म्हणते, काय झालं पूर्णाई? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मला वाटलं रविराजचा राग निवळला असेल, पण तसं नाही झालं अजून. तेव्हा प्रताप म्हणतो, साहजिकच आहे, तन्वीबरोबर जे काही घडलंय ते एकदा नाही दोनदा झालंय, त्यामुळे तो खूप दुखावला आहे. मला वाटतंय.
आपण रविराजला थोडा वेळ देऊयात. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी तर या घरची सून नाही झाली, पण जी मुलगी या घरची सून झाली ना ती आपलं आणखीन किती नुकसान करणार आहे ते देवच जाणो. मित्रांनो, लगेच अस्मिता म्हणते, नशीब माझं, मी कॅनडाला गेल्यावर सायलीचं तोंड बघण्यापासून माझी सुटका होईल. मित्रांनो, आता इकडे रविराज प्रियाला रागवत असतात. ते म्हणतात, हे विसरून जा, कधी काळी आपल्याशी सुभेदारांची ओळख होती. तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो असं संबंध तोडून टाकणं हा सगळ्यावरचा उपाय नसतो. उलट आता आपण असा प्रयत्न करायला पाहिजे की एवढं सगळं होऊनही आपलं नातं कसं टिकून राहील. तेव्हा नागराज म्हणतो, वहिनी आपल्याशी नातं ठेवण्याएवढी तरी त्या सुभेदारांची लायकी आहे का? तेव्हा सुमन म्हणते, अहो ते प्रतिमा वहिनीचं माहेर आहे. इतकी वर्षे त्या आपल्या माणसांशिवाय राहिल्या आहेत आणि आता त्यांनी त्यांच्या माहेरी नाही जायचं. भाऊजी इतके क्रूर नका होऊ, तुम्ही रागाच्या भरात वहिनींचाही विचार करत नाहीत. तेव्हा रविराज गप्पच असतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, हिचा काय विचार करायचा, या अर्ध्या मेंदूच्या बाईमुळे माझ्यावर रडण्याची वेळ आली. हिला तर उखळात घालून कुटायला हवं. मित्रांनो, प्रियाला प्रतिमाचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता रविराज म्हणतात, प्रतिमा मला तुझं माहेर नाही तोडायचं, तुला हवं तेव्हा तू तिथे जाऊ शकतेस, पण दोन्ही कुटुंबात समेट घालून आणण्याचा प्रयत्न नको करूस आणि तन्वीला त्या घरापासून दूर ठेवायचं. मी तर या जन्मात त्या घरात पाऊलही नाही ठेवणार. मित्रांनो, रविराज सरांना सुभेदारांचा खूपच राग आलेला असतो. आता इकडे जोशी वकील आणि महिपत एका कॅफेमध्ये येतात आणि तिथे ते आश्रम केसवर चर्चा करत असतात. त्यावेळीच तिथे अर्जुन आलेला असतो. सायलीही त्याच्याबरोबर असते. त्यावेळी अर्जुनला महिपतचा आवाज ऐकायला येतो. तो म्हणत असतो, जोशी ही केस लवकर संपव, ही सुनावणी शेवटची झाली पाहिजे. मित्रांनो, अर्जुनला त्याचा आवाज ऐकायला येतो तेव्हा तो उठतो आणि बघायला जातो. मित्रांनो, आता इकडे प्रिया बाहेर जात असते तेव्हा तिथे अश्विन तिला भेटण्यासाठी येतो. त्यावेळी प्रिया त्याला बघून मनातल्या मनात म्हणते, तिकडे याचा भाऊ सायलीबरोबर मजेत असेल आणि हा काय माझा वेळ घालवतोय. मग प्रिया अश्विनला म्हणते, बोल ना अश्विन, का आला आहेस? तेव्हा अश्विन म्हणतो, कशी आहेस तू? तेव्हा प्रिया म्हणते, ज्याने हा प्रश्न विचारायला हवा ना तोच त्याच्या नवीन संसारात रमलाय. त्याच्यावर खरं प्रेम करणाऱ्या मुलीची त्याने फसवणूक केली हेही त्याला आठवत नसेल. तेव्हा अश्विन म्हणतो, मी या विषयावर दादाशी बोलायलाही जात नाही तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते, आणि जाऊही नकोस. मग अश्विन तिला सांगतो, हवं तर मी सॉरी म्हणतो, हे बघ आम्ही कोणीही दादाच्या बाजूला नाही, तू आम्हाला वाईट समजू नकोस. तेव्हा प्रिया म्हणते, मी कोणालाही वाईट नाही समजत, माझंच नशीब घाणेरडं आहे, त्याला कोण काय करणार. मित्रांनो, मग प्रिया तिथून निघून जाते. मित्रांनो, आता इकडे अर्जुन महिपतला बघत असतो, पण तिथे फक्त महिपतच असतो आणि अर्जुनला बघून महिपत उठतो आणि अर्जुनजवळ येतो आणि उगाचच काहीही बडबड करत असतो. अर्जुनला लग्नाच्या शुभेच्छा देतो, पण अर्जुन काहीच बोलत नाही. तो पुन्हा येऊन सायलीजवळ बसतो. तेव्हा त्याला बघून सायली म्हणते, अहो काय झालं? तेव्हा अर्जुन तिला सांगतो, महिपत इथे आला आहे. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही त्याच्याजवळ बोलायला जाऊ नका, त्यांच्यामुळे तुम्ही चिडचिड करू नका. तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, हो नाही मी चिडचिड करत. मित्रांनो, आता इकडे महिपत जोशी वकिलाला म्हणतो, अर्जुन सुभेदारने तुला इथं नाही पाहिलं, नाहीतर तुला वकिली सोडून हे वेटरचंच काम करावं लागलं असतं. निघ आता इथून लवकर. मित्रांनो, मग जोशी वकील तिथून जातो. नंतर महिपत सायली व अर्जुनकडे येतो आणि म्हणतो, नमस्कार सायली वहिनी. अहो कसं आहे ना, तुम्हाला पाहिलं की एकदम फ्रेश वाटतं, मन कसं अगदी टवटवीत होतं. तुमच्या लग्नाची बातमी कळली, खूप अभिनंदन. मित्रांनो, सायली त्याच्याकडे बघतही नसते. तेव्हा महिपत वेटरला बोलवतो. अर्जुनला त्याचा खूपच राग आलेला असतो. महिपत वेटरला सांगतो, यांचं बिल माझ्या खात्यावर लावायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, याची काहीच गरज नाही, जा तुम्ही इथून. तेव्हा महिपत म्हणतो, तुम्ही चिडलात का अर्जुन साहेब? माझ्या लक्षातच नाही आलं. नवीन लग्न झालेल्या कपलला असं निवांत बसून दोन शब्द प्रेमाचे बोलायला वेळ द्यायला पाहिजे आणि मी आलो कबाब में हड्डी. पण त्याबद्दल सॉरी वहिनी. अर्जुनराव परत एकदा अभिनंदन, एन्जॉय, भेटू परत आणि. तेव्हा अर्जुन त्याच्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो, लवकरच भेटू. मित्रांनो, आता आजचा भाग इथे संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन सायलीला घेऊन दारात उभा असतो. ती दोघं घरात येणार असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, आम्ही हिला सून मानत नाही. तेव्हा अर्जुन चिडून म्हणतो की मानावंच लागेल, माझ्या मम्माने आणि आजीने शिकवलंय बायकोच्या मागे नेहमी खंबीरपणे उभं राहायचं. मित्रांनो, अर्जुन माप ओलांडून सायलीला घरात घेऊन येतो. तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, आज मी या घरात माप ओलांडून प्रवेश केला आहे, आता लवकरच तुमच्या मनातही प्रवेश करेन. बघूयात मग अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.